सोनूच बाप्पा सांडू नका ना.
नाही.
अहो सोनूच बाप्पा, सांडू नका.
आता नाही सांडत.
कसं अहो तुम्हाला कळत नाही? भरा आता ते. सोनूच बाप्पा, अहो सातो जन्मी तुम्हीच मला नवरा भेटू म्हणून मी सोळा सोमवारचे उपवास केले, सोळा सोमवारचे.
Thank you, thank you, thank you.
पण जर सातो जन्मी मीच तुम्हाला बायको भेटू असे जर उपवास करायचं काम पडलं असं सोनूच बाप्पा, तुम्ही केले असते?
मी आता सकाळीच मटण खाऊन घेतलं असतं. अगं अगं अगोदरच्या दिवशी खाल्लं असतं, दुसऱ्या दिवशी आंघोळ करून उपवास धरला असता. तू फक्त रडू नको. मी या जन्मात भोगलं नाही, मी सगळ्या जन्मात भोगीन. केले असते मी उपवास. आलिया भोगासी असावे सादर, यावी जन्मी माझी पाचकी चादर, पुढच्याही जन्मी माझी पाचकी चादर.